ठराविक लोकांना लांब पल्ल्याला चालवणे, ओव्हर टाईम देणे, त्याच्यामुळे वरच्या लेवलवरून कारवाया झाल्या. आमच्याकडचे जे वाहतूक निरीक्षक आहेत ते निलंबित झाले बरं का. मग या दृष्टीने आता वरच्या कार्यालयाकडून आम्हाला जे आलेलं आहे की सगळ्यांना एकाच रूटला ड्युटी द्यायची नाही. तुम्ही काही लोक भुसावळला ड्युटी करत होते लाईनला, काही लोक जळगावात लाईनला ड्युटी करत होते. थोडंसं बदल करावा वरिष्ठ कार्यालयाच्या नुसार. त्याच्यानुसार बदल करणं ड्युटीचं चालू केलं. नवीन आले आता ATI, हे नवीन आले, यांना 1-1.5 महिना झाला. आणि ते ATI कुठे आहेत आपले, त्यांना बी काय नाही 15 एक दिवस झाले बरं का. तर ते बदल करताय.
मॅडम या तुम्ही समोर या.
मग विषय कसा झाला आहे, जे लोक जे
भाऊ या इथं बसा ताई.
नाही, या इकडे या.
जाऊ दे ना दादा, जाऊ दे ना.
नेहमीपासून आता हे मॅडम त्यांना विचारा, 3 वर्षापासून तुम्ही जळगाव रूटला ड्युटी करताय, 3 वर्षापासून काही वाद झाला आपला, काही तुम्ही माझ्याकडे अर्ज दिलाय का, ती कंप्लेंट त्याच्यावर कारवाई झाली नाही बुवा, असं काही झालं का सांगा मला.
आता तुम्ही ते दादा विचारताय, तुम्ही सांगा, मी फक्त चुप असते, मग मी उत्तर देते तुम्हाला.
हा, 3 वर्षामध्ये बुवा यांनी एखादा अर्ज दिला. हा बरोबर, हो नमस्कार, नमस्कार, बोला.
बघा, तुम्ही 3 वर्षापासून या ठिकाणी आम्ही पूर्ण माहिती काढतो. अगोदर या तुमच्या बाबतीत माहिती सांगतो.
वर्गीय माणूस आहे.
3 ते 4 महिन्यापासून सतत माझ्याकडे तक्रार येते, तुम्ही SC समाजाचा टार्गेट करताय, ST समाजाला टार्गेट करताय.
नाही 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 नाही, तसं नाही सर.
त्या लोकांची कुशलता नाही, त्या लोकांना तुम्ही समोर आणताय ना, चांगली मेहनती लोकांना तुम्ही बॅक फुटून टाकताय.
नाही नाही नाही, तसं नाहीये.
आणि तुम्ही या ठिकाणून काय करताय माहिती का? चांगल्या लोकांचा आहे ना, तुम्ही इथून तुम्ही चुकीचा संदेश देऊन ते वरतून त्यांना सस्पेन्शन पण करवताय.
हा नाही नाही, हे बा साहेब, हे बा इथं या डेपोचे परफॉर्मन्स 3
हे लक्षात ठेवा बरं का, हे चुकीचे काम ऐकून घ्या. आतापर्यंत झालं, आतापर्यंत झालं, लक्षात ठेवा. आतापर्यंत आम्ही सहन केलं, मला तुम्ही तुमच्या ऐकायकरता इथे आलो नाहीये.
हा
आतापर्यंत आम्ही सहन केलं, याच्यानंतर सहन करणार नाही, लक्षात ठेवा. जर का आमच्या बहिणींना, आमच्या भावांना, कोणत्याही समाजात SC असो ST असो, कोणत्याही व्यक्तीला जर का तुम्ही दुखवलं कोणत्याही प्रकारचा असू द्या म्हणता त्रास देताय
मी सुद्धा मागासवर्गीय आहे सर, मी काही कोणी नाहीये. तुम्ही
साहेब, आता ते
तुम्ही.
स्वतः आहे.
नको बोला. तुम्ही आमच्या
हा
आता काय करता माहिती आहे का?
माणसांना एवढा त्रास देताय ना.
इतका का अर्ज लावला
कोणाला त्रास दिला सांगा ना, त्रास
मानसिक त्रास
मी
देणारे कोण
नको
सांगतो, मीच सांगतो, मीच घ्या, मला घ्या टार्गेट
मानसिक त्रास तर
आणि तुम्ही आहे ना आमच्या माणसासोबत हे
मला मला घ्या तुम्ही.
काय झालं सांगा.
दादागिरीची भाषा नको वापरायचं.
ताई, एक मिनिट.
नाही, तुम्ही मान्य.
साहेबाचं म्हणणं काय माहिती आहे का, अनुसूचित जाती, स्पेशल बौद्ध, तडवी आणि मुस्लिम हे लोक मला अजिबात चालत नाही. काय स्थानिक लोकांची चर्चा आहे.
कोण बोलला असं? कोण बोलला असं?
डायरेक्ट
नाही, चर्चा आहे साहेब,
फक्त या गोष्टीचं
डायरेक्ट
चर्चा आहे,
रेकॉर्ड नाहीये,
या भाषेत म्हणतात, म्हणणं
चर्चा आहे, ऐकून
कोण बोलताय?
या पत्रकारपर्यंत, पत्रकार
या गोष्टीचं
आम्ही चौकशी केली प्रत्येक
लोकांपर्यंत
रेकॉर्डिंग नाहीये.
भाऊ एक एक कर्मचाऱ्याकडे विचारताय आम्ही.
तुमची माहिती आहे.
नाही नाही नाही.
साहेब, 3 महिन्यापासून चौकशी करताय आम्ही, त्यानंतर आम्ही तुमच्या ऑफिसला आलेलो आहे.
तुम्ही ज्या सस्पेंड लोक.
हे बा, जे लोकांना वागवलं जात होतं ना चांगल्या ड्युट्यांसाठी
डायरेक्टली ऑफिसला नाही येत.
सस्पेंड करणारे लोक भाऊ फक्त आपले SC, ST आणि मुस्लिम, अदर लोक नाहीये.
बरं का, ज्या लोकांना वागवलं जात होतं चांगल्या ड्युट्यांसाठी त्यांना तिथं 11 गाड्या आहेत.
हा.
हा, बडोदा, वापी, उधना, पुणा आहे. आता हे जे बाकीचे लोक होते ना इथं ड्युट्या करायचे, त्यांचं कमी बेसी करून लावणार पण त्यांना इथं ड्युट्या लावत होते.
हा.
मग आपण काय केलं की प्रत्येकाने आठवड्यातून एक दिवस कोणी पुणा काढायची, कोणी वापी काढायची. मग त्या ड्युट्या लावायला लागल्यामुळे ते वातावरण निर्माण झालं की बुवा हा
साहेब, असं का म्हणतात तुम्ही की लावणारा तो इथंच लावत होता?
मग लावत ना फिक्स ड्युट्या होत्या ना, ड्युट्या लावत होते ते.
असं का म्हणतात तुम्ही? म्हणजे तुमचं म्हणणं आहे सोनवणे साहेब आम्हाला इथंच लावत होते.
नाही नाही, सोनवणे थोडी लावत होते, सगळेच लावत होते ड्युट्या.
कोण मग?